नमस्कार, Dr Arun Gadre यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ व्हायरल करा. आज एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर मी बोलणार आहे, ते म्हणजे CA breast, स्तनांचा कॅन्सर. त्याचं काय आहे, गेल्या तीस चाळीस वर्ष जसा मी प्रॅक्टिस करायला लागलो आहे, मी गायनेकोलॉजिस्ट आहे. Generally surgeon C A breast किंवा स्तनाचा कॅन्सर बघतात, पण मी स्त्रीरोगतज्ञ असल्यामुळे स्त्रीच्या पहिल्या कंप्लेंट माझ्याकडे यायच्या आणि त्यामुळे मला त्याच्यामध्ये अद्ययावत राहावं लागायचं. सर्जनकडे तिला पाठवायला लागायचं, इन्व्हेस्टिगेशन करायला पाठवायला लागायचं. तर एक दुःखद घटना अशी आहे माझ्यासाठी की भारतात अगदी सुशिक्षित स्त्रियासुद्धा अत्यंत बेपर्वाईने वागतात. त्याचं कारण त्या हे सगळे कॅन्सर आपल्याकडे एक्स मायनस वन फॉर्म्युला आहे, म्हणजे असेल ते पण ते मला होणार नाही. एवढंच कशाला, काही डॉक्टरसुद्धा असा विचार करतात. म्हणजे हे न पटणारं आहे, योग्य नाही आहे, कारण काही कॅन्सर असे आहेत की जे आता आपण टाळू शकतो. CA breast, स्तनाचा कॅन्सर हा त्याच्यातला एक आहे आणि दुर्दैवानं भारतात त्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. म्हणजे बघा ना की आता जो स्त्रियांमधले जे काही कॅन्सर असतात त्यातले एकोणतीस टक्के कॅन्सर CA breast आहेत, एकोणतीस टक्के. आणि दुर्दैवानं एकोणीसशे नव्वदपासून आत्ता तीस वर्षात CA breast, स्तनांचा कॅन्सर हा तब्बल चाळीस टक्क्यांनी वाढला आहे आणि तरी आपण जागे होत नाही. रिस्क फॅक्टर कुठले असतात, कोणाला जास्त होऊ शकतात? तर पहिलं म्हणजे वय, म्हणजे तीस वर्षाच्या खाली फक्त चार टक्के कॅन्सर रेट आहे, पण त्याच्या तीसच्या वर सोळा टक्के आणि नंतर चाळीसच्या वर अठ्ठावीस टक्के, म्हणजे जवळपास चाळीस पंचेचाळीस टक्के ह्या तीशीच्या चाळीशीच्या आसपास होतात आणि पुढे साठ पासष्ट वर्षापर्यंत होत राहतात. जनरली सत्तरीनंतर स्तनांचा कॅन्सर होत नाही जनरली. अर्थात आमचं कुठलंही मेडिकल सायन्स हे गणित नसतं, इथे एक प्लस एक दोन पण होऊ शकतं, शून्य पण होऊ शकतं, शंभर पण होऊ, पण स्टॅटिस्टिक्स. सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर जो सगळ्या स्त्रियांनी अगदी अगदी लक्षात घ्यायला पाहिजे ते म्हणजे फॅमिली हिस्ट्री.
ज्या स्त्रीला ज्या स्त्रीला तिची आई, मावशी, आजी म्हणजे आईकडच्या सगळ्या बायका, आईची ह्या जन ज्या काही ज्यांना जर CA breast झाला असेल तर त्या स्त्रीनं अतिशय सावध राहायला पाहिजे, कारण मग तिला CA breast व्हायची शक्यता खूप जास्त असते, खूप जास्त असते. तिने तर तिसऱ्या वर्षापासूनच काळजी घ्यायला सुरुवात करायला पाहिजे. अजून आता शास्त्र जसं पुढे जात आहे तसं आता चक्क जिनेटिक म्युटेशन सापडलेलं आहे. म्हणजे जिनेटिक टेस्टिंग कोणाचं केलं तर त्याच्यात B R C A two आणि B R C A one आणि T P A five fifty three असे तीन जीन्स आहेत. त्यातला B R C A one हा ब्रेस्टसाठी जास्त महत्त्वाचा. पण या दो ह्या जीनमध्ये जर काही म्युटेशन झाली, ती जीन निकामी झाली, अर्धवट झाली, तर त्या स्त्रीमध्ये स्तनांचा कॅन्सर आणि ओव्हरीचा कॅन्सर याचं प्रमाण वाढतं. आणि B R C A one, B R C A two हे महत्त्वाचे आहेत. विशेषतः B R C A one हा महत्त्वाचा आहे स्त्रीच्या स्तनांच्या याच्यासाठी, कॅन्सरसाठी. म्हणजे आता बघा, म्हणजे आपल्याकडच्या बायका तर करतच नाहीत, जवळपास करत नाहीत मॅमोग्राफी किंवा प्रिव्हेंटिव्ह उपाय, फार थोड्या फार थोड्या. आणि पाश्चात्य देशांमध्ये स्त्रिया खूप अवेअर झालेल्या आहेत. म्हणजे उदाहरणार्थ अँजेलिना जोली. अँजेलिना जोली ही एक अतिशय नावाजलेली सिनेमा नटी, सेलिब्रिटी. तिने दोन हजार तेरा साली डिक्लेअर केलं. काय डिक्लेअर केलं की तिने तिचे दोन्ही स्तन काढून टाकलेले आहेत. का काढून टाकले? तर तिला कॅन्सर झाला का ब्रेस्टचा? नाही. तिने जिनेटिक टेस्ट करून घेतल्या, कारण तिच्या आईकडच्या फॅमिली हिस्ट्रीमध्ये स्तनाचा कॅन्सर होता. आणि जशी ही genetic B R C A one positive आलं तसं तिने आपल्याला हा धोकाच नको म्हणून आपल्या दोन्ही स्तन काढून टाकले. अर्थात रिकन्स्ट्रक्टिव्ह नवीन स्तन बसवले, आर्टिफिशियल. पण इतकी प्रिकॉशन या पाश्चात्य देशामध्ये घेतली जाते. आपल्या भारतात अजून काही हार्मोनल कारणं आहेत, ती म्हणजे अगदी लवकर जर पाळी आली किंवा लेट मेनोपॉज असेल, म्हणजे थोडक्यात स्त्रीच्या शरीरात इस्ट्रोजन हार्मोन हे या सी ए ब्रेस्टचं एक काय म्हणतात त्याला, त्याच्या मागचं एक वातावरण निर्मिती करणारं असतं. ते जर जास्त असेल किंवा जास्त काळ असेल शरीरात तर सी ए ब्रेस्टचं प्रमाण वाढतं.
आणि हल्ली आता शहरांमध्येच म्हणजे हे प्रमाण जास्त झालं आहे. म्हणजे मुंबई, दिल्ली, कलकत्ता अशा मोठ्या शहरांमध्ये, अर्बन एरियामध्ये सी ए ब्रेस्टचं प्रमाण जास्त आहे. त्याचं कारण उशिरा हे ही काय असं म्हटलं जात आहे की लाईफस्टाईल फॅक्टर म्हणजे smoking, alcohol, lack of physical activity, तर त्यामुळे हे सगळं प्रमाण वाढलेलं आहे. चाळीस टक्के वाढलं आहे गेल्या तीस वर्षात. मग आता या आता कॅन्सर तर सी ए ब्रेस्ट आहे, स्तनाचा कॅन्सर आहे. मग कॅन्सर झाला की काय आढळतं, काय होतं? आता कुठेही कॅन्सर म्हटलात की तुम्हाला गाठ आली, बरोबर? तर स्तनामध्ये आपल्याला गाठ सापडते, पण नुसती स्तनामध्ये सापडत नाही, कधीकधी काखेमध्ये auxiliary lymph node lymph node असतात, काखेमध्ये सुद्धा ही सापडते, गाठ सापडते. छोटी असेल, मोठी असेल, ती सापडते. पण त्याच्या आधी गाठ सापडण्याच्या आत बरोबर कधीकधी दोन्ही ब्रेस्टमध्ये असमतोल तयार होतो. एक ब्रेस्ट अशी आक्रसते किंवा फुलते आणि म्हणजे असा खड्डा पडल्यासारखं कुठे दिसतं. अशा अनेक थोडंसं जशी ब्रेस्ट आधी होती तशी आता राहत नाही, त्याच्यामध्ये फरक पडलेला असतो. आणि स्तनाग्र जे असतात, निपल असतात, त्याच्यामधून कधीकधी डिस्चार्ज येतो किंवा ती ओढली जातात आतमध्ये, किंवा त्याच्यावर रॅश असतो, म्हणजे असा लालसर पट्टा. आणि कधीकधी कधी फार क्वचित पण ब्रेस्ट पेन पण असतं, म्हणजे टेंडरनेस असतो, हात लावला की दुखतं. ही झाली सी ए ब्रेस्ट स्तनाचा कॅन्सर, त्याची लक्षणं. पण मैत्रिणीनो आणि त्यांच्या मित्रा मि नवऱ्यानो, मित्रांनो, कृपया कृपया याची भान घ्या की हे सगळं टाळता येईल. याची वाट बघायचं कारण नाही. मी लक्षणं सांगितले म्हणजे लक्षणांची वाट बघायची का? नाही. मग काय करायचं आहे? आता स्क्रीनिंग आणि डायग्नोसिस खूप छान झालं आहे. काय स्क्रीनिंग करता येईल? आता कसं आहे की सी ए ब्रेस्टचं प्रोग्नॉसिस म्हणजे त्याला आम्ही पाच कुठल्याही कॅन्सरला पाच फाईव्ह इयर सर्वायवल रेट म्हणतो. म्हणजे निदान होतं, मग डायग्नोसिस म्हणजे मग टेस्ट होतात, स काय उपाय असतात ते केले जातात, सर्जरी, केमोथेरपी, रेडिओथेरपी, आणि सगळं संपलं की ती व्यक्ती पाच वर्ष जगण्याची शक्यता किती?
तर ज्या स्त्रीनी स्त्रीला स्तनाचा कॅन्सर हा छोट्या गाठीच्या स्वरूपात फक्त ब्रेस्टमध्ये सापडला आहे, तो ॲक्झिला काखेमधल्या लिम्फनोडमध्ये सुद्धा गेलेला नाही, शरीर तर दूरच राहिलं, त्या स्त्रीचा पाच वर्षाचा survival rate ninety nine percent आहे. म्हणजे ती गाठ आपल्याला लक्षात आली पाहिजे, आली तर त्याच्यावर ट्रीटमेंट आहे आणि आपला जीव वाचणार आहे. पण जर ती लिम्फनोडमध्ये गेली, ॲक्झिलामध्ये गेली, म्हणजे आता दोन ठिकाणी गाठ आहे, पहिले सुरू झाली स्तनाकडे आणि नंतर गेली काखेकडे, तर मग नव्याण्णववरनं दानकण शहाऐंशी टक्के होतो, ती अजून शरीरात कुठे पोचलेली नाही. आणि जर शरीरात पोचली म्हणजे कातडी आहे, बोन्स आहेत, लिव्हर आहे, फुफ्फुस आहे, तर सर्व्हायवल रेट फक्त फक्त एकतीस टक्के होतो. आपणहून आपला खड्डा खणतो आपण, जर आपण त्याची काळजी घेतली नाही, आधी डिटेक्ट करायची. म्हणून पोटतिडकीने हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायची इच्छा आहे. हा व्हिडिओ त्याच्यासाठी व्हायरल करा आणि ती ॲक्शन घ्या. आता त्याच्यामध्ये असं पण सांगितलं जातं की सेल्फ एक्झामिनेशन पण करा. म्हणजे मग ॲक्शन घ्यायची म्हणजे काय करायची, तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे सेल्फ एक्झामिनेशन म्हणजे काय असतं की बोटाने नाही बरं का, बोटाने तुम्ही बघायला गेलात तर उगाचच काहीतरी इकडे गाठ तिकडे गाठ असं वाटू शकतं. तर जोपर्यंत आप गाठी सुरू व्हायच्या आत, आत किंवा कदाचित आयुष्यभर गाठ होणारही नाही, पण तळवा जो असतो त्या तळव्याने म्हणजे उजव्या हाताने डावे डावा स्तन आणि डाव्या हाताने उजवा स्तन, त्या तळवाने सगळ्या स्तन असा चाचपायचा, हलकेच प्रेशर द्यायचं. आणि आत्तापर्यंत तपासण्यामध्ये काही वेगळं दिसतंय का, आढळत आहे का, म्हणजे काही गाठ वाटते का, असं बघायचं. याला सेल्फ एक्झामिनेशन म्हणतात. त्याचा सेन्सिटिव्हिटी रेट कमी आहे, म्हणजे शंभरात तीस चाळीस असे पिकअप करतं. पण ज्यांच्यासाठी पिकअप होतं ते इतक्या साध्या मेथडनी आपण पिकअप करू शकतो. तेव्हा ती पहिली सुरुवात ती करा. आता खरं म्हणजे झोपून ती टेस्ट करणं सगळ्यात चांगलं, पण आपल्या घरांमध्ये कदाचित स्त्रीला ती शक्यता नसते, तर त्यामुळे मी तसं नाही सांगणार. निदान आंघोळ झाल्यावर स्वतःच्या ब्रेस्ट तपासून घ्या. महिन्यातून एकदा तपासा, रोज रोज तपासायची गरज नाही, पण महिन्यातून एकदा तारीख ठरवा आणि त्या तारखेला स्वतःच्या ब्रेस्ट स्वतः तपासा. जरा गाठ वाटली तर डॉक्टरांकडे जा. सिंपल. तीस टक्के तीस टक्के कॅन्सर असे उचलले जातात. केवढी सोय आहे, केवढं महत्त्व आहे.
पण एक मात्र आहे बरं का, की कधीकधी काही बायकांमध्ये असं फायब्रोॲडिनोसिस किंवा फायब्रोॲडिनोमा नावाचे ब्रेस्ट कॅन्सर नसतात, ते अगदी साध्या बारीक गाठी असतात, बिनाईन असतात, त्याला काही फारसं ट्रीटमेंट पण नाही करायची पण गरज नाही. ती आपल्याला गाठीसारखी वाचू शकते. ठीक आहे, आपण थोडेच डॉक्टर आहोत, आपल्याला गाठ शोधायची, मग ती फायब्रोॲडिनोमा असेल नाहीतर ब्रेस्ट कॅन्सर असेल, आपल्याला डॉक्टरांकडे पळायचं आहे. पण जेवढ्या लवकर तुम्ही पळाल आणि तेव्हा ब्रेस्ट कॅन्सर असेल तर आपण नव्याण्णव टक्के सर्वायवल रेटमध्ये जाणार आहोत, कारण लगेच आपलं डायग्नोसिस होणार, ट्रीटमेंट होणार आणि ती फक्त गाठ स्तनापुरती मर्यादित असणार, ती ॲक्झिलामध्ये पण पोचणार नाही. हा सेल्फ एक्झामिनेशनमध्ये ॲक्झिला काख तिथे पण हात लावून बघा, तिथे पण गाठ कधी कधी पहिल्यांदा सापडते, मग स्तनां कदाचित स्तनामध्ये लागत नाही गाठ. पण आपण किती आपला जीव वाचवतोय बघा एवढ्या साध्या गोष्टी. तर आपल्याला सेल्फ एक्झामिनेशन ब्रेस्ट करायचे आणि दुसरं करायचं आहे तो मॅमोग्राम. हो, मॅमोग्राम म्हणजे एक्सरे. एक्सरेचं मशीन असं दाबलं जातं स्तनावर आणि थोडंसं दाब दाब देऊन एक्सरे काढला जातो. ते सगळ्यात उत्तम साठ सत्तर टक्के can pickup करतं. प्रत्येक स्त्रीनं प्रत्येक स्त्रीनं वयाच्याच आपल्या हे मॅमोग्राम करणं अत्यंत गरजेचं आहे. Breast imaging society of India असं सांगते की प्रत्येक चाळीस वर्षाच्या स्त्रीनं ते सुरू करायचं आहे आणि दर दोन तीन वर्षांनी असं सत्तर वर्षापर्यंत करायचं आहे. चाळीस ते पासष्ट, चाळीस ते बासष्ट हे पीक आव पीक एज आहे. आणि ज्यांना आणि ज्यांना ज्यांना ते आईकडून हिस्ट्री आहे त्या स्त्रियांनी तर तीस वर्षापासून सुरू करायचे. आणि त्यांनी तर वर्षा वर्षाला, दोन दोन वर्षाला तुमच्या डॉक्टरांना विचारा आपण किती वर्ष क सारख्या मॅमोग्राफी करायची, कारण आपल्याला त्या नव्याण्णव टक्क्यामध्ये यायचं आहे, शंभर टक्के जवळपास की आपलं आयुष्य वाचणार आहे. आपल्याला शहाऐंशी टक्क्यामध्ये पण जायचं नाही की ॲक्झिलामध्ये लिम्फ नोड येऊन द्यायचं आहे. आणि आपल्याला तेव्हा तर अजिबात जागा व्हायचं नाही आहे जेव्हा आपल्या ब्रेनमध्ये, स्किनमध्ये, लिव्हरमध्ये, फुफ्फुसामध्ये, बोनमध्ये हा कॅन्सर पोचले.
मग दर दोन तीनातल्या दोन बायका पाच वर्षात मरणार आहेत त्या, तसं असेल तर आपण त्याच्यात असण्याचं कारण नाही, हेच तर सांगतोय मी तुम्हाला. आता आपलं कॅन्सर स्तनानी आपण मरणार का जगणार हे आपल्या हातात विज्ञानाने आणून दिलेलं आहे. आणि ज्यांना जी हिस्ट्री आहे, समजा ज्या स्त्रियांना, आईला, मावशीला, त्यांनी तर पंचवीस तीस पंचवीस तीशीला जेनेटिक टेस्टिंग करून घ्यायचं आहे आणि मग अँजेलिना जोलीसारखं ठरवायचं आहे जर पॉझिटिव्ह असेल तर. अर्थात हे सगळं तुम्ही डॉक्टरांशी बोला, हा माहिती देणारा व्हिडिओ आहे, तुम्हाला सल्ला देणारा व्हिडिओ हा नाही. फरक पर फरक लक्षात घ्या. तुम्हाला सावध करण्यासाठी आहे की तुम्ही सेल्फ एक्झामिनेशन करावी आणि मॅमोग्राफी सुरू करावी. आता मग समजा सापडलं तर मग ट्रीटमेंट काय आहे? तर अगदी म्हणजे जर फक्त ब्रेस्टपुरतं मर्यादित असेल, तुमचे डॉक्टर ठरवतील ते, पण ट्रीटमेंटचा ऑप्शन असा असतो एक की जो स्तनामधली एक फक्त कॅन्सरची गाठ काढून टाकतात, स्तन तसाच ठेवतात. हल्ली बऱ्यापैकी डॉक्टर त्याच्या मागे लागतात. अर्थात त्याची शक्यता असली पाहिजे, प्रत्येक केस वेगळी असते, पण ती आहे, त्याला लंपेक्टॉमी म्हणतात. तो जो लंप आहे तो काढून टाकायचा. त्याच्यानंतर येतं मॅसेस्टॉमी, संपूर्ण एक ब्रेस्ट दुसरी ब्रेस्ट काढून टाका, एक दोन काय करायचं डॉक्टर ठरवते. हा दुसरा उपाय. पहिलं म्हणजे गाठ गाठ काढा, दुसरं म्हणजे स्तन काढा. आणि अर्थातच जर लिम्फनोड असतील आजूबाजूला किंवा सर्जन ठरवतात, अनेक इन्व्हेस्टिगेशन्स होतात आणि मग लिम्फनोडसुद्धा त्याच्या जोडीने काढले जातात. आता पाश्चात्य देशांमध्ये तर बऱ्यापैकी होतं, पण आपल्याकडे पण व्हायला लागलेलं आहे. ते अगदी एकाच सर्जरीमध्ये तुमचे ब्रेस्ट काढून दुसरी आर्टिफिशियल ब्रेस्टसुद्धा बसवली जाते, किंवा आधी ब्रेस्ट काढतात, थोड्या वर महिन्यांनी आर्टिफिशियल बनवतात. त्यामुळे स्त्रीच्या सौंदर्याला आता बाधा येत नाही. पण समजा हा ब्रेस्ट कॅन्सर उशिरा डायग्नोज झाला, समजा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला नसेल आणि तुम्ही मॅमोग्राफी केली नसेल आणि सेल्फ एक्झामिनेशन केलं नसेल, तर दुर्दैवानं तुमचं जेव्हा जास्त गाठ मोठी होईल तेव्हा तुम्ही डॉक्टरांकडे जाणार आहात आणि तेव्हा जर तुमचं शरीरभर पसरलं असेल तर मग तुम्हाला माहितीच आहे की केमोथेरपी असते, रेडिओथेरपी असते. केमोथेरपी म्हणजे सहा आठ बारा काय तुमचे डॉक्टर ठरवतील, विशिष्ट औषधं जे कॅन्सरची सेल मारतात ती तुम्हाला I V इंजेक्शननी दिली जातात. रेडिओथेरपी म्हणजे मोठं रेडिओलॉजीचं मशीन आहे, रेडिओथेरपीचं मशीन असतं, <clears throat> ते तुम्हाला विशिष्ट भागाला पकडून रेडिएशन देतं आणि कॅन्सर सेल मारतं. पण अजून एक आहे ते म्हणजे हार्मोन थेरपी. बघा किती शास्त्र प्रगत झालं आहे. मी तुम्हाला मगाशी म्हटलं की जर पहिली पाळी लवकर आली असेल किंवा मेनोपॉज उशिरा झाला असेल तर इस्ट्रोजनची शरीरामधली जी उपलब्धी आहे ती जास्त वर्ष असली तर CA breast जास्त होतो, बरोबर? मग आता काय काय नेमकं काय होतं, आता शास्त्राला समजून आलं आहे की दर तीनापैकी दोन ब्रेस्ट कॅन्सर ज्यांना दोन बायका असतात त्यांना त्यांच्या स्तनाच्या पेशींमध्ये इस्ट्रोजन आणि प्रोगेस्ट्रॉनची रिसेप्टर असतात, म्हणजे ते इस्ट्रोजन घेत असतात, प्रोगेस्ट्रॉन घेत असतात. असे जर सापडलं तर उत्तम, कारण मग इस्ट्रोजन मारणारं जे काही औषधं असतात, कमी करणारं त्यांचं लेवल, त्याचा आपल्याला हार्मोनल ट्रीटमेंटचा त्या स्त्रीला फायदा होतो. पण तिनातली एक स्त्री जिला ते रिसेप्टर नसतात तिच्यासाठी मात्र इस्ट्रोजन कमी करणाऱ्या औषधांच्या हार्मोनल ट्रीटमेंटचा फायदा होत नाही. हे सगळं तुमचं डॉक्टर, अनेक परम्युटेशन कॉम्बिनेशन असतात. स्तन कधी वय काय, तुमची हिस्ट्री काय, तुमची जीन्स काय, किंवा तुमचं इस्ट्रोजन रिसेप्टर काय, किंवा तुमचा गाठ किती मोठी आहे, कुठपर्यंत पोचली आहे, अनेक गोष्टींवर डॉक्टर तुमचा निर्णय घेतील. आता परत हा संपवताना मी फक्त एकच हात जोडीन की हे सगळं रामायण आपण कीर्तनामध्ये ऐकलं आणि घरी जाऊन विचारलं की रामाची सीता कोण, आणि आपण उत्तर दिलं की बहीण, तर त्याच्यासारखे आपल्यासारखे दुर्दैवी आपण. तेव्हा त्याच्यापासून मुक्त राहा, तुम्हाला स्वतःला वाचवा, सेल्फ एक्झामिनेशन सुरू करा आणि मॅमोग्राफी चाळीस वर्षापासून अगदी अडतीसाव्या वर्षापासून केलं तरी बिघडणार आहे कुठे. आणि ज्या स्त्रियांना आपल्या आईच्या माहेराकडे ब्रेस्ट कॅन्सरची हिस्ट्री आहे त्यांनी तर तिसाव्या वर्षापासून मॅमोग्राफी सुरू करा. दर दोन तीन वर्षांनी सावध राहा, बघा. आणि जर चुकून दुर्दैवानं आपण कॅन्सरच्या त्या परिसरात असलो तर निदान ते फक्त स्तनामध्ये असेल असं बघा, नव्याण्णव टक्के जीव वाचणारे.
का म्हणून आपला जीव खड्ड्यात घालताय? का म्हणून जे नव्याण्णव टक्के वाचणार ते सात टक्के नक्की मरणार, अशा परिस्थितीत कशाला उतरताय? विज्ञान तुमच्यासाठी अल्लाउद्दीनचा दिवा लावून अल्लाउद्दीनसारखं हात जोडून उभा आहे आणि माझा उपयोग करा म्हणताय. कृपया उपयोग करा. सगळ्यांना मी विनंती करतोय, माझं चॅनेल सबस्क्राईब करा आणि मुख्यतः हा व्हिडिओ प्रत्येक घराघरामध्ये पोचवा. धन्यवाद.